जय मल्हार मित्रांनो, कशात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये दाखवण्यासारखं म्हणजे कसं आहे ना, म्हणजे जास्तीत जास्त लोक कसं आहे ना, आता सध्याला रेसिपी वगैरे टाकायचं असेल तर आत्ताचे रेसिपी पनीर भाजी म्हणा, पनीर टिक्का म्हणा, म्हणजे सोयाबीनची भाजी म्हणा, असले रेसिपी बनवतात आणि गावठी पद्धत रेसिपी कोणी दाखवत नाही. ते मला वाटतं कोणी ब आता सध्याला ते भाज्या वगैरे असलं, मी सध्याला जे भाजी बनवायचं दाखवत आहे ना ते भाजी आता सध्याला सर्वांनी विसरलं असेल असं वाटतं मला. तर चला तुम्हाला दाखवते आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं सांगायचं मला त्या भाजीला काय नाव ठेव म्हणजे नाव आहे त्या भाजीचं बरं का. आम्ही तर शेंगा आमटी म्हणतो बरं का, तुम्ही काय म्हणता काय माहिती, तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. तर चला बनवू. तर मित्रांनो इकडं बघा, लसणाची पाकळ्या घेतले मी चार आणि इकडं शेंगा कूट शेंगदाणा घेतलं आणि टोमॅटो घेतलं. ह्याचं शेंगदाणा आणि टोमॅटोचं प्युरी करून घ्यायचं बरं का. तर मी आधी शेंगा शेंगदाण्याचे आणि टोमॅटोचं प्युरी करून घेते आणि इकडं शेंगदाणा बारीक करून घेतलं बरं का. आणि इकडं टोमॅटो कापून घालते याच्यात, ह्याचं प्युरी करून घ्यायचं आहे आपल्याला बरं का मित्रांनो. हे ना कडक भाकरी, कडक चपात्या, कडक बाजरीच्या भाकरीसोबत भाजी लई टेस्ट लागते वा, चुरून मुरून घालून खाल्लं तर आंबट आंबट बनवायचं भाजी बरं का. हो का, लसूण टेचून घेतलं बारीक आणि इकडं मी बघवाना ठेवलं, ह्याच्यामध्ये तेल वतलं आहे ऑलरेडी आणि तुम्ही बघू शकता लसूण तेल एकदमच घातलं, कारण माझं हातामध्ये मोबाईल आहे ना कॅमेरा धरण्यासाठी, म्हणून अगोदरच घातलं बरं का. मस्तपैकी का लसूण हे होत आहे, फ्राय होत आहे लसूण. आणि ह्याच्यामध्ये मी घालते जिरं. मित्रांनो मस्तपैकी जिरं घालायचं, लसूण जिरं घातलं मी. आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालते मी, एकदमच आणून ठेवते बरं का कढीपत्ता. आणि थोडं ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालते मी आणि फोडणीमध्ये पण घालायचं बरं का, आणि वरती पण घालायचं. फोडणी दिल्यानंतर भाजी झालं ना नंतर वरचं घालायचं परत कोथिंबीर थोडं, आणि फोडणीमध्ये पण थोडं घातलं ना टेस्ट भारी येतं. आणि हे बघा शेंगदाणा कूट आणि टोमॅटोचं प्युरी असं बनवलेलं आहे मी.
हो का, ह्याला म्हणतात शेंगाची आमटी. आणि तुम्ही काय नाव ठे तुम्ही काय म्हणता हा भाजीला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चवीनुसार तिखट घ्या मित्रांनो, तुम्ही बनवत असाल तर सांगते, मी बनवत आहे, मी माझं चवीनुसार तिखट घेत आहे भाजीला. हो, इकडं जानू मला लई पिडती बर का मित्रांनो, लई तिचा आवाज असतं. हो का, इकडं थोडं सर्व फोडणी देताना थोडं हलवून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये तिखट छान असं हे होतं. हो का, असं कलर येतं बरं का तेलामध्ये थोडं तिखट शिजवून घेतलं तर. आणि हे केलेलं आपण प्युरे ह्याच्यामध्ये वतायचं आता. असं होतंय बघा भाजी. आता सध्याच्याला कसं आहे ना, हे भाजी जास्तीत जास्त खेडेगावात बनवतात, कालवण म्हणतात त्याला, कालवण. मित्रांनो <laughs> तुम्ही काय म्हणताय, कालवण म्हणता का आमटी म्हणता का दुसरं काय नाव ठेवलं हा भाजीला, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा बरं का. रस्सा म्हणतात का काय म्हणताय तुम्ही? हो का, माझी शेंगाची आमटी तयार झालं. फक्त आता मीठ टाकायचं आहे, घालायचं आहे भाजीला चवीनुसार मीठ. बघा आता तरी किती छान येतं बरं का, मस्त येतं तरी. आणि वरचं थोडं अजून थोडं कोथिंबीर घालते वरचं, कारण छान दिसतं भाजी आणि खायला पण टेस्ट येतं. फूल है क्या? कसं वाटलं भाजी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का मित्रांनो. आणि हसू नका बरं का, मी असले तसले व्हिडिओ काढते म्हणून हसायचं नाही, जे रिअल आहे तेच दाखवत असते मी, दुसऱ्यांसारखं नाटकं करत नाही बरं का व्हिडिओमध्ये. ज्यांना पडतं त्यांनी ब त्यांनी बघा व्हिडिओ, नाहीतर सोडा, उगी नावं ठेवू नका. आणि आता सध्याचं कालमान कसं आहे मित्रांनो, पनीर भाजी, सोयाबीन, सोयाचाप असले खा न म्हणजे चायनीज असले खात्यात आता, म्हणजे हे भाजी जास्तीत जास्त खेडेगावमध्ये करतात. सिटीमध्ये कसं आहे ना, पनीर भाजी, ते भाजी, हे भाजी असं बनवतात. ह्या भाजी कोणाला जास्त सगळेजण विसरून गेला असेल, माहीत असतं पण विसरून गेला असेल आताच्या ह्याच्यामध्ये <laughs> है ना.
आता सध्या लई लई नवीन नवीन रेसिपी आहे हो मित्रांनो. आता असले भाजी कोणाला आवडत नाही आता, कारण आता नवीन नवीन निघाल्यात ना भाज्या. आता असल्या भाज्याला कोणी किंमत देत नाही, पण आम्हाला आवडतं बरं का हा भाजी. असले गावठी पद्धतचे भाजी चटणी असले खूप गावठी पद्धतचे भाज्या आहेत ते आम्हाला आवडतं. आणि इकडं भाजी शिजलं बघा माझं. हो का, मस्तपैकी भाजी तयार झालं बरं का मित्रांनो. हो का, असं हे शेंगाची आमटी तयार झालं. हो का, तरी पण मस्त आलंय बघा, लालसर लालसर. हो का, भारी आलंय तरी. माझं भाजीला नावं ठेवू नका, कारण तुम्हाला जसं आहे ना आता सध्याच्या कसं आहे ना, म्हणजे सर्वांना असं माहिती आहे की भाजी रेसिपी नवीन नवीन पनीर डाळ तडका असले भाज्या माहिती आहेत. असल्या भाज्या जास्त आता सध्याला सर्वजण विसरून गेलेत, म्हणून मी असले रेसिपी दाखवत असते आधीमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब. चला बाय बाय, टेक केअर. नवीन असेल तर सबस्क्राईब.